नमस्कार आणि डीप डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आजची परिस्थिती खरंच म्हणजे मोठी विचित्र आहे. एका बाजूला निफ्टी त्याच्या सर्वोच्च पातळीवर आहे आणि दुसरीकडे अनेकांचे पोर्टफोलिओ मात्र तोट्यात आहेत. हा नक्की काय सापळा आहे? चला याचा छडा लावूया. आपल्याकडे जे सोर्सेस आहेत ते सांगतात की शुक्रवार एकवीस नोव्हेंबरला निफ्टी सव्वीस हजार अडुसष्टवर बंद झाला, पण त्याचवेळी मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये मोठी पडझड झाली. यामागचं कारण काय? भीतीचा निर्देशांक विक्स अचानक का वाढला आणि अ, बिहारच्या निकालांचा सोमवारी काय परिणाम होईल, हे सगळं आपण आज उलगडणार आहोत. तर मग सुरुवात करूया याच विरोधाभासाने. निफ्टी जवळपास स्थिर राहिला, पण मिडकॅप आणि स्मॉल कॅप ते तर सव्वा टक्क्याने खाली आले. असं का होतंय?
हो, आणि हाच तो ट्रॅप आहे ज्याबद्दल सगळे बोलत आहेत. इथे जे घडतंय त्याला तांत्रिक भाषेत डिस्ट्रीब्युशन अमिड्स्ट रोटेशन म्हणतात.
डिस्ट्रीब्युशन अमिड्स्ट रोटेशन म्हणजे?
सोप्या भाषेत सांगायचं तर मोठा पैसा एका ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी गुंतवला जातोय. म्हणजे बाहेरून सगळं शांत दिसतंय, पण आतमध्ये एक मोठी उलथापालथ सुरू आहे.
अच्छा.
आणि याची सर्वात मोठी खूण म्हणजे ॲडव्हान्स्ड डिक्लाइन रेशो.
तो तर खूपच खराब होता असं ऐकलंय.
हो, शुक्रवारी मिडकॅप सेगमेंटमध्ये प्रत्येक एका वाढणाऱ्या शेअरमागे जवळपास सात शेअर्स खाली पडले.
सात? बापरे.
तर हे जे रोटेशन आहे त्यामागे तीन मुख्य कारण आहेत. पहिलं म्हणजे संस्थात्मक गुंतवणूकदार मिडकॅप्समधनं पैसे काढून
मोठ्या सुरक्षित कंपन्यांमध्ये गुंतवत आहेत.
अगदी बरोबर, मारुती सुझुकी आणि एशियन पेंटसारख्या कंपन्यांमध्ये. त्यामुळे निर्देशांक टिकून राहिल्या.
म्हणजे ह्या मोठ्या कंपन्या निर्देशांकाला वाचवत आहेत, पण छोट्या कंपन्या मात्र तोंड घशी पडत आहेत. हाच तो विरोधाभास. आणि दुसरं कारण काय?
दुसरं कारण आहे डिफेन्सिव्ह क्षेत्राचा आधार. एफ एम सी जी हे एकमेव क्षेत्र होतं जे हिरव्या रंगात बंद झालं.
हो.